ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस मंगळवार, ज्येष्ठा नक्षत्र, वृद्धी योग आणि गरकर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, कुठलेही निर्णय सध्या घाई गडबडीत घ्यायला जाऊ नका. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा आपले जोडीदार असेल यांचा सुद्धा सल्ला नक्की ऐका, त्यानुसार वागा. वृषभ राशी, जुन्या गोष्टी सोडून द्या, नवीन गोष्टींचा आदर व स्वागत करा, यातच आपले हित असेल. मिथुन राशी, बंधू भगिनींशी मतभेद वाढतील, वादाचे प्रसंग सुद्धा कदाचित उद्भवू शकतात, शांतपणे आपले मत मांडा. कर्क राशी, नवीन काहीतरी शिकता येईल, ज्ञानामध्ये आपल्या भर पडेल, आपल्या मनातील सगळे संभ्रम दूर होतील. सिंह राशी, व्यवसायात वृद्धीसाठी नवीन प्रयोग उपयोगी ठरतील, नवीन गोष्टी अंमलात आणा, यश मिळेल. कन्या राशी, आधी एखाद्या घेतलेल्या निर्णयाचा आज कदाचित आपल्याला मोठा पश्चाताप होऊ शकतो, पुन्हा ती चूक करू नका. तुळ राशी, जोडीदाराच्या आरोग्याची चिंता सतावेल, त्यासाठी आपल्याला धन व वेळ दोन्ही खर्च करावा लागेल. वृश्चिक राशी, अनोळखी व्यक्तींवर ठेवलेला विश्वास व व्यवहार आपल्याला आज त्रासदायक ठरू शकतो, काळजी घ्या, सावध राहा. धनुराशी, इतरांच्या टीकेकडे लक्ष देऊ नका, आपली कामे आपण प्रामाणिकपणे करा, आपल्याला यश नक्की मिळेल. मकर राशी, नफा होऊ वा तोटा होऊ, आपले निर्णय आपणच घ्या, इतरांवर अवलंबून राहून कुठलेच निर्णय घ्यायला जाऊ नका किंवा कामेही करू नका. कुंभ राशी, आपले मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी त्याचा प्रयत्न करा, अतिविचार करणे टाळा, विचार जास्त करू नका, मानसिक त्रास वाढू शकतो. मीन राशी, अति लोभामुळे अति फायद्यामुळे कदाचित आपले आज मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते किंवा निर्णय चुकू शकतात, अतिलोभ टाळा. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.